नमस्कार, आज आपण बघणार आहोत पालक पराठ्याची रेसिपी. त्यासाठी मी इकडे साहित्य घेतलं आहे, लाल तिखट आणि मालवणी मसाला, हळद आणि हा इकडे तो मॅगीचा मॅजिक मसाला आहे, पाकिट मिळतं, तर तो मसाला घेतला आहे. फार छान लागतो हा मसाला पण. आणि ओवा आणि धणेपूड आणि हे गव्हाचं पीठ. तर आता पालक जो आहे हा आपण एक ते दोन मिनिट पाण्यामध्ये उकळून घेतला आहे आणि तो उकळल्यानंतर असा असा दिसतो. तो आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. आणि या पालकबरोबरच आपण अजून लसूण आणि आलं हे पण टाकणार आहोत त्याच्यात. त्या मिक्सरमध्ये मी टाकते आलं लसूण आणि जिरं पण टाकणार आहे. जिऱ्याने पण छान चव येते, तर ह्याच्यात मी जिरं टाकते. तर आता हे मिक्सरला लावून घेऊया. मिक्सरला लावून अशी पेस्ट तयार होते पालक आणि आलं लसूणची. आणि हे आपण पिठामध्ये मिक्स करून मळून घेणार आहोत. तर हे गव्हाचं पीठ आहे ते मी परातमध्ये काढून घेतलं आहे आणि त्याच्यात हे पालकची जी आपण ग्रेव्ही बनवली ती पण ओतली आहे. आणि आता बाकीचे सगळे मसाले टाकणार आहे ह्याच्यामध्ये. ओवा, धणेपूड, हळद आणि हा मालवणी मसाला, लाल तिखट आणि मॅगी मसाला. तर हे सगळे ड्राय मसाले आपण टाकलेत पिठामध्ये आणि मळून घ्यायचं. मीठ मीठ आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता हे चांगलं मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून मळायचं. हे मिक्सरच्या भांड्यात जो उरलेला पालक होता त्याच्यात मी थोडंसं पाणी टाकून आता इथे मळून घेते. तर आता हे आपलं पीठ मळून रेडी झालं आहे. पिठाला मस्त ग्रीन कलर आला आहे पालकचा आणि एक ऑइलचा हात लावला आहे शे सगळ्यात शेवटी, कारण ते पीठ चिकटत होतं हाताला. तर आता याचं छोटी गोळी घ्यायची यातनं, या पिठातनं, आणि नॉर्मल जशा चपात्या लाटतो तसं पराठे लाटून घ्यायचे. ही मी गोळी घेतली आहे. तर ही जी गोळी बनवली आहे त्याला दोन्ही साईडला आपण गव्हाचं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे, मग ते लाटायला इझी होणार. तर हे लाटून घेऊया.
तर इथे छोटी पोळी पोळी लाटून घेतली आहे, त्यामध्ये मी तूप लावते आहे, त्यामुळे पराठे छान फुलतात. आणि या तुपानंतर थोडंसं पुन्हा सुकं पीठ त्याच्यात टाकलं आहे गव्हाचं आणि आता ही परत गोळी बनवून परत लाटून घेऊया. तर हे आता पराठा रेडी झाला आहे, आता आपण भाजायचा हा. तर तवा पॅरलली मी गरम करत ठेवला होता. तर तूप टाकून घ्यायचं तव्यावर आणि हा आता जो पराठा आहे तो टाकायचा. आणि हा मीडियम फ्लेमवर एक साईड पूर्णपणे भाजून घ्यायची आणि मग दुसरी साईड पलटून घ्यायची आणि साईडने परत तूप सोडायचं आहे. तुम्ही बघ बघू शकता आता बघा हा फुलतोय पराठा. तर असा नीट व्यवस्थित सा सगळ्या साईडने छानपैकी भाजून घ्यायचा. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल पण वापरू शकता. तर हा आता व्यवस्थित सगळीकडनं भाजून झाला आहे. अजून जरा तूप लावते मी वरून. तर हा मस्त खमंग पालक पराठा रेडी आहे खायला आणि हा खूपच पौष्टिक आहे.
तर हा पराठा रेडी झाला आहे. हा तुम्ही दही, चटणी किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकता. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. Thank you.